जे अजित संभाजी मोरे असतील आणि सुनील पवार असेल यांच्याबरोबर एक दोन कार्यकर्ते, दोन तीन कार्यकर्ते आहेत, त्यांची नावं भीमराव गायकवाड, राहुल शिलवंत, शंकर पवार, राहुल गुंजाळ हे एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून अजित संभाजी मोरे यांच्यासोबत डीपीआयचं काम करतात आणि ह्यांनी केलेल्या आरोपांशी आम्ही सहमत नाही आहोत. त्यांच्या आरोपाशी आम्ही सहमत नसल्यामुळे त्यांनी जी काही बातमी लावण्याचा प्रयत्न केला, पत्रकारांवरती आरोप करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याचं खंडन मी या ठिकाणी करतो. आणि पुन्हा एकदा सांगतो की डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाची फलटण तालुका कार्यकारिणी मी जिल्हाध्यक्ष या नात्यानं बरखास्त केलेली आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी ऋषिकेश तथा रावण गायकवाड, डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचा सातारा जिल्हाध्यक्ष आहे. मित्रांनो, आज मी एक घोषणा करत आहे. ती घोषणा म्हणजे अशी आहे, डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाची फलटण तालुका कार्यकारिणी बरखास्त करत आहे. फलटण तालुक्याचे अध्यक्ष अजित मोरे, सुनील पवार आणि अन्य जे काही पदाधिकारी आहेत जे त्यांच्यासोबत काम करतात, ते पक्षाचे सदस्य म्हणून काम करत असतील, ही संपूर्ण कार्यकारिणी आम्ही आज रोजी बरखास्त करत आहोत. त्याला कारण असं आहे, पक्षविरोधी कारवाया त्यांच्यामार्फत अनेक पद्धतीने झालेल्या आहेत गेल्या मागच्या काही दिवसांमध्ये आणि पक्षविघातक कृत्य केल्यामुळे, पक्षविरोधी कारवाई केल्यामुळे, पक्षाचा कुठलाही प्रोटोकॉल पाळला नसल्याने त्यांना आम्ही पक्षातून त्यांची हकालपट्टी करत आहोत. अजित संभाजी मोरे, सुनील राजाराम पवार या दोघांची डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया या पक्षातून आज रोजी जाहीरपणे हकालपट्टी करण्यात येत आहे. दुसरी गोष्ट अशी, फलटण तालुक्यातील काही दक्ष पत्रकार, ज्या पत्रकारांना लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो भारत देशामध्ये, त्या दक्ष पत्रकारांवरती जाणीवपूर्वक एक काय म्हणावं आपण की वेगळ्या भावनेतून त्या पत्रकारांवर वेगवेगळ्या प्रकारचे आरोप लावण्याचं काम या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत आत्ता काही मागच्या दोन दिवसामध्ये झालेलं आहे. आणि वास्तविक पाहता पत्रकार हा कोणत्या पक्षाचा, संघटनेचा, कुठल्याही विचाराचा नसतो, तर तो एक धर्मनिरपेक्षपणे आपलं काम करत असतो, बातमी लावण्याचं काम करत असतो. आणि पत्रकारांच्या बाबतीत आमची डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाची कोणतीही तक्रार नसताना देखील पक्षाच्या लेटरपॅडचा गैरवापर करून पक्षाच्या नावाखाली पत्रकारांना धमकावण्याचं काम या मंडळी करत असल्यामुळे आज त्यांना जाहीर या पक्षातून काढण्यात येत आहे. त्याचबरोबर पक्षाचं कुठलंही संघटन यांनी बांधलेलं नाहीये मागच्या काही दोन चार महिन्यामध्ये त्यांना पद दिल्यापासून, आणि त्यामुळे पक्षविरोधी कारवाई असेल, जिल्हाध्यक्षांचा प्रोटोकॉल पाळणं न असेल, वरिष्ठांच्या सोबत बोलण्याची पद्धत त्यांची अत्यंत घाणेरडी असल्यामुळे या सर्व गोष्टींचा विचार करता त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात येत आहे. त्याचबरोबर ज्या पत्रकारांना धमकावण्याचा प्रयत्न डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचा तालुका अध्यक्ष म्हणून अजित मोरे, सुनील पवार यांनी केलेला आहे, त्या सर्व पत्रकारांची मी डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचा जिल्हाध्यक्ष व एक सामाजिक कार्यकर्ता, बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठेंच्या विचारांचा एक कार्यकर्ता म्हणून जाहीर माफी मागतो. आमच्या पक्षाचा पत्रकारांवरती कोणत्याही प्रकारचा आरोप नाही याचा खुलासा मी या ठिकाणी जाहीर करत आहे. वास्तविक पाहता जे अजित संभाजी मोरे असतील आणि सुनील पवार असेल यांच्याबरोबर एक दोन कार्यकर्ते, दोन तीन कार्यकर्ते आहेत, त्यांची नावं भीमराव गायकवाड, राहुल शिलवंत, शंकर पवार, राहुल गुंजाळ हे एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून अजित संभाजी मोरे यांच्यासोबत डीपीआयचं काम करतात आणि ह्यांनी केलेल्या आरोपांशी आम्ही सहमत नाही आहोत. त्यांच्या आरोपाशी आम्ही सहमत नसल्यामुळे त्यांनी जी काही बातमी लावण्याचा प्रयत्न केला, पत्रकारांवरती आरोप करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याचं खंडन मी या ठिकाणी करतो. आणि पुन्हा एकदा सांगतो की डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाची फलटण तालुका कार्यकारिणी मी जिल्हाध्यक्ष या नात्यानं बरखास्त केलेली आहे. अजित मोरे, सुनील पवार यांची जाहीरपणे हकलपट्टी करण्यात आलेली आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये लवकरात लवकर नव्या दमाच्या तरुणांच्या हातात डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाची बागडोर आम्ही फलटण तालुक्याची देणार आहोत. धन्यवाद. जय भीम, जय लहुजी.